महायुती सरकारमध्ये OSD आणि स्वीय सहाय्यक म्हणजेच PA नेमण्याच्या मुद्द्यावरून अजून सुद्धा वाद सुरू आहे. अनेक मंत्र्यांना त्यांनी शिफारस केलेले OSD किंवा PA अजून मिळालेले नाहीयेत. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी नागपूरमध्ये महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं. मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक PA आणि विशेष कार्यासीन अधिकारी OSD म्हणून मी 109 नावांना मंजुरी दिली आहे. कॅबिनेट मंत्र्यांकडून या पदासाठी एकूण 125 नावे पाठवण्यात आली होती. त्यापैकी 109 नावांना मंजुरी देण्यात आली आहे. मात्र प्रशासकीय वर्तुळात फिक्सर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि ज्या अधिकाऱ्यांची चौकशी सुरू आहे त्यांच्या नावांना OSD आणि PA म्हणून मान्यता देण्यात आलेली नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. OSD आणि PA म्हणून नियुक्ती प्रलंबित असलेल्या 16 जणांमध्ये जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी सुरू आहे. प्रशासकीय वर्तुळात त्यांची ओळख फिक्सर अशी आहे. या फिक्सरांची नावं मी कदापि मंजूर करणार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी ठणकावून सांगितलं. यावेळी फडणवीसांना हवे असलेले PA आणि OSD मिळत नसल्याच्या मुद्द्यावरून नाराजी व्यक्त करणाऱ्या माणिकराव कोकाटे यांनाही फडणवीसांनी खडसावलं आहे. त्यांना कदाचित माहिती नसेल, PS आणि OSD नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. या संदर्भामध्ये प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्यांकडे पाठवतात आणि अंतिम निर्णय मुख्यमंत्री घेत असतात. हे नव्याने होत नाहीये. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मी अगोदर सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ते नाव पाठवा, मात्र ज्यांचे नाव फिक्सर म्हणून किंवा चुकीच्या कामामध्ये सहभागी असणाऱ्यांना मी मान्यता देणार नाही. कोणीही नाराज झालं तरी त्याला मान्यता देणार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. महायुती सरकारमधील मंत्र्यांकडे असणाऱ्या ज्या 109 PA आणि OSDची नेमणूक झाली आहे ती देखील 5 वर्षांसाठी कायम नसेल अशी माहिती समोर आली. PA, PS आणि OSD यांच्याविषयी काही तक्रारी आल्या आणि त्यामध्ये जर तथ्य आढळलं तर त्यांना घरी बसावं लागू शकतं. याशिवाय काही मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची नजर चुकवून मंत्रालयातील अन्य विभागातील आपल्या मर्जीतील कर्मचाऱ्यांना उसनवारी तत्वावर आपल्या सेवेमध्ये घेतला आहे. हे कर्मचारी त्यांना हवे असलेले मंत्र्यांकडे काम करत असले तरी त्यांचे पगार मूळ विभागाकडूनच निघतात. या पद्धतीला उसनवार असं म्हणतात. ही पद्धत आता बंद केली जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. आता यावरच्या राजकीय मुद्द्यांवर तर आपण बोललो, पण हे PA आणि OSD नेमकं असतात कोण, त्यावर जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. PA आणि OSD चे 2-3 प्रकार असतात जे अधिकारी पातळीवर नेत्यांच्या अवतीभोवती तुम्हाला पाहायला मिळतात किंवा त्यांच्या क्लोज कॉन्टॅक्टमध्ये असतात. ते म्हणजे PA, PS आणि OSD. PA म्हणजेच पर्सनल असिस्टंट, त्याला आपण स्वीय सहाय्यक सुद्धा म्हणतो. PS म्हणजे पर्सनल सेक्रेटरी म्हणजेच खासगी सचिव. OSD म्हणजे ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी म्हणजे विशेष कार्यकारी अधिकारी. एका मंत्र्याला त्याचा 35 जणांचा स्टाफ ठेवता येतो. PA आणि OSD हे मुख्यमंत्री कार्यालयाकडून नियुक्त होतात. मुख्यमंत्री कार्यभार सांभाळत असलेल्या सामान्य प्रशासन विभागाकडे हा सगळा कामकाज सुरू असतो. एका वृत्तानुसार ज्यांना PA आणि OSD म्हणून नियुक्त केलं जातं ते सरकारी कर्मचारी असायला हवे. या PA आणि OSDचे किमान पदवीपर्यंतचं शिक्षण झालेलं असावं.
तसंच त्यांची कारकीर्द चांगली असायला हवी. PA आणि OSD म्हणून ज्यांची नियुक्ती होणार आहे त्यांनी प्रशासकीय पातळीवर काम केलेलं अपेक्षित आहे. त्याचबरोबर उत्तम संवाद कौशल्य सुद्धा त्यांच्यामध्ये असायला हवं. या सगळ्या निकषांच्या आधारावर PA आणि OSD यांना नियुक्त केलं जातं. ज्या देवेंद्र फडणवीस यांनी PA आणि OSD यांची नावं मंजूर करताना आणि आणखी काही निकष वाढवलेले आहेत, जसं की त्या अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप नसावे, तो स्वच्छ चरित्राचा असावा, त्याच्या विरोधात कोणतीही चौकशी नसावी. आता OSD म्हणजे नेमकं काय? तर माहितीनुसार PA हे पहिल्यापासूनच मंत्र्यांना असायचे. OSD हे काही वर्षांपूर्वी आलेले आहे. PA हे क्लास 1 ऑफिसर असतात आणि ते एकापेक्षा जास्त सुद्धा असू शकतात. पण मंत्र्यांना एक व्यक्ती अशीही PA म्हणून ठेवता येते जी शासकीय कर्मचारी नाही. बऱ्याचदा आमदारांचे PA असतात, ते काही शासकीय कर्मचारी नसतात. पण मग तोच आमदार मंत्री झाल्यावर आपल्या PA ला सोडत नाही, कारण सगळे छक्के पंजे त्याला माहिती असतात. त्यामुळे अटीतील ही शिथिलता आपला पहिल्यापासूनचा PA मंत्री झाल्यावरही PA म्हणून कायम ठेवण्यामध्ये फायदा होतो. PA या शब्दाला तेवढा मान नाही असं एक साधारण समज तयार झाला आणि त्यातून OSD officer on special duty हे पद जन्माला आलं. PA पेक्षा ऑफिसर म्हटलं गेल्याने मान उंचावलेली राहते. जसं मगाशी म्हटलं की हे पद पहिल्यापासूनच नव्हतं, पण माजी अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार 95च्या काळामध्ये हे पद तयार झालेलं आहे. पण 99 नंतर तर OSD पाहायला मिळालेले. त्यामुळे एका ढोबळमानाने आपण सांगू शकतो की 25 ते 30 वर्षांपूर्वी OSD हे पद तयार झालं. आता हे PA आणि OSD जे असतात त्यांना असं कुठलं नेमकं काम ठरवून दिलेलं नसतं. जे मंत्र्यांच्या मनात येईल ते, त्यांना जे सोयीचं पडेल ती कामं यांना वाटून दिली जातात. एकापेक्षा अनेक PA OSD असल्याने जी फाईल सांभाळण्यात ज्याची खूबी तशा पद्धतीने त्यांना ती वाटून दिली जातात. पण ही विभागणी ही काटेकोरपणे केली जाते, जेणेकरून ढवळाढवळ होऊ नये. काही फाईल्स पाहायची जबाबदारी ही PS खाजगी सचिवाकडे असते, तर काही फाईल्स हे फक्त OSDs पाहत असतात. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.